हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. पण कोणाचं वेट लॉस? तर ज्या हाऊसवाईफ आहेत किंवा ज्यांचं वर्क फ्रॉम होम आहे त्यांनी वेट लॉस कसं करायचं, ह्या उन्हाळ्यामध्ये त्यांनी वजन कसं कमी करायचं, हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सविस्तर असा उन्हाळ्यातला डाएट प्लॅन हाऊसवाईफसाठी आणि वर्क फ्रॉम होम ज्यांचं आहे त्यांच्यासाठी. हा डाएट प्लॅन तुम्ही अगदी व्यवस्थित पाळा आणि एका महिन्यानंतर, हो फक्त एका महिन्यानंतर तुम्हाला जाणवेल तुमच्यामध्ये झालेला बदल. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉईंट. तर मित्रांनो, कित्येकदा काय होतं, घरामध्ये असून देखील आपलं वजन हे वाढलेलं असतं, कारण आपलं आपल्या आहाराकडे अजिबात लक्ष नसतं. घरामध्ये असून देखील आपण कित्येक गोष्टी या फॉलो करू शकतो आणि आपलं वजन हे घरामध्ये बसून कमी करू शकतो, ते पण कुठल्याही व्यायामाशिवाय आणि कुठल्याही औषधं आणि गोळ्यांशिवाय. हो, हे शक्य आहे. काय होतं, व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण कित्येकदा हे करणं जमत नाही घरातल्या कामांमुळे आणि काही काही जणी तर वर्क फ्रॉम होम करतात, तर त्याच्यामुळे देखील व्यायाम करणं जमत नाही. खरं तर 24 तासामधून तुम्ही स्वतःसाठी 1 तास व्यायामाला काढणं हे खूप गरजेचं आहे, पण जर ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या आहाराकडे योग्य ते लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळपासून रात्रीपर्यंतचा डाएट प्लॅन सांगणार आहे, आहार सांगणार आहे की जो तुम्ही फॉलो केला की तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा जाणवणार आहे. चला तर मग बघू आपला डाएट प्लॅन जो आपण व्यवस्थित असा 1 महिना फॉलो करणार आहे आणि एका महिन्यानंतर, हो एका महिन्यानंतर तुमच्यामध्ये झालेला बदल तुम्हाला जाणवेल. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 30 दिवसानंतर चेक करा, तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा जाणवणार आहे. सो आता आपण बघू की सगळ्यात पहिलं सकाळी उठल्यावरती तुम्ही काय घेणार आहात. सो हाऊसवाईफ आहेत किंवा ज्या वर्क फ्रॉम होम आहेत त्यांना, ह्या सगळ्यांना ह्या गोष्टी करणं अगदी सोप्या आहेत आणि त्या तुम्ही करायच्या आहेत. सो मी जो काही तुम्हाला आहार सांगणार आहे त्याची तुम्ही वेळ ठरवायची आहे आणि त्या वेळेवरच तुम्ही ते जेवण करायचं आहे, कारण आपण घरामध्ये आहे त्यामुळे आपल्याला हे शक्य आहे. जी सोयीस्कर वेळ तुम्हाला आहे ती तुम्ही ठरवा आणि त्याच वेळेवरती तुम्ही इथून पुढचे 30 दिवस जेवणार आहात, तुमचा आहार तो घेणार आहात. सो सगळ्यात पहिलं सकाळी उठल्यावरती तुम्ही गरम पाणी घेणार आहात, कारण गरम पाण्यानेच उठल्या उठल्या आपली बॉडी ही डिटॉक्स होत असते. सकाळी सकाळी आता कोणती डिटॉक्स ड्रिंक घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. एक तर उन्हाळा आहे, पण तरी देखील सकाळी उठल्यावरती आणि रात्री झोपताना आपण गरम पाणी किंवा गरम काहीतरी पोटामध्ये गेलंच पाहिजे. जरी उन्हाळा असेल तरी दिवसभरामध्ये तुम्ही काही घेऊ नका, पण ऍटलीस्ट सकाळी उठल्यावरती आणि रात्री झोपताना तुम्ही हे करणार आहात, कारण आपल्याला आता वेट लॉस करायचा आहे. सो सकाळी उठल्यावरती तुम्ही सगळ्यात पहिलं डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात.
तुम्ही 1 कप पाणी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आणि ते घ्यायचं, किंवा रात्री मेथीचे दाणे भिजत घालायचे आणि सकाळी ते पाणी उकळवायचं, मेथीच्या दाण्यासकट ते पाणी उकळवायचं, 1 ग्लास पाणी, आणि मग नंतर मेथीचे दाणे गाळून ते पाणी घ्यायचं. किंवा मी याला ऑप्शन देते, तुम्ही जिऱ्याचं पाणी देखील घेऊ शकता. रात्री जिरं भिजत घालायचं 2 चमचे 1 ग्लास पाण्यामध्ये आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी जिऱ्यासकट गरम करायचं, जिरे गाळून घ्यायचं आणि ते पाणी प्यायचं. सो तुम्ही आज एक घेतलं तर उद्या एक घेऊ शकता. ह्या आपल्या डिटॉक्स ड्रिंक आहेत. यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुमची चरबी ही बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. मेटाबॉलिझम म्हणजे आपली चरबी जी बर्न होत असते, फॅट्स बर्न होत असतात, त्याची जी प्रोसेस असते ती वाढली पाहिजे आणि त्यासाठी सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेणं गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही करणार आहात नाश्ता. सो नाश्त्यामध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता, पोहे, उपमा, पराठे, थालीपीठ, कुठलंही, आज एक घेतलं तर उद्या एक, काहीही एक घेऊ शकता ह्याच्यामधलं, पण कमीत कमी तेलामध्ये तुम्ही हे करणार आहात. तसेच रात्री तुम्ही ड्रायफ्रूट भिजत घालू शकता, म्हणजे बदाम भिजत घालू शकता. कंपल्सरी 5 बदाम रात्री भिजत घालायचे आणि नाश्त्याला ते खायचे. कुठलाही नाश्ता घ्या, त्याच्यामध्ये कमी तेल वापरा. आणि आता इथून पुढे तुम्ही चहा आणि कॉफी पूर्णपणे बंद करणार आहात. हाऊसवाईफ आहे, दिवसभरातून 1 कप तरी चहा पाहिजे किंवा एक थोडीशी कॉफी तरी पाहिजे, अर्धा कप चहा पाहिजे, अजिबात नाही. चहा आणि कॉफी तुम्ही अजिबात घेणार नाही आहात. सो अशा प्रकारे नाश्ता झाला तुमचा मस्त, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स खाल्ले आणि कुठलेही अवेलेबल एक फ्रूट घेऊ शकता, म्हणजे फ्रूट ज्यूस देखील घेऊ शकता. हे आपण फक्त सकाळी नाश्त्याच्या मध्ये करणार आहोत. आपण हाऊसवाईफ आहोत, त्यामुळे मी देखील हाऊसवाईफ आहे आणि मी देखील माझं वजन असंच कमी केलेलं आहे. माझ्या दोन्ही मुलांना सांभाळून एक तर मला जिमला जाणं जमत नव्हतं, व्यायाम करणं जमत नव्हतं, तरी देखील आत्ता मी वेळ काढते. पण जेव्हा जमत नव्हतं तेव्हा मी माझ्या आहाराकडे लक्ष दिलं, हा आहार मी फॉलो केला आणि मी माझं वेट लॉस केलं. सो हाच डाएट मी तुमच्यासाठी आणला आहे. सो अशा प्रकारे आपण सकाळचा ब्रेकफास्ट केला. आता ब्रेकफास्टमध्ये चहा नाही, कॉफी नाही, पण हवा तो नाश्ता तुम्ही घेऊ शकता, एखादं फ्रूट घेऊ शकता, तसेच ड्रायफ्रूट देखील घेऊ शकता आणि कमी तेल आणि अजिबात साखर नाही. नाश्ता झाला. आता सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जो वेळ असतो त्याच्यामध्ये अजिबात काहीही खायचं नाही, कारण आता आपल्याला वेट लॉस करायचं आहे. एकदा वेट लॉस झालं की तुम्ही खा, पण वेट लॉस होईपर्यंत अजिबात नाही. आता आपण वळू दुपारच्या जेवणाकडे. काय होतं, घरी असल्यावरती दिवसभर आपण घरी असतो, त्यामुळे काही ना काही चटर फटर असतं आणि आपण ते खात असतो. पण अजिबात हे करायचं नाही. मग असं केलं तर आपला वेट लॉस होणार नाही. त्यामुळे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण एवढ्या 3च टाइम तुम्ही जेवणार आहात. मध्ये अजिबात काहीही घ्यायचं नाहीये जोपर्यंत आपला वेट लॉस होत नाही. तुम्ही फक्त हे पाळून बघा, तुम्ही फक्त हे करून बघा, तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक जाणवणार आहे. कारण वजन कमी करण्यासाठी 80% आहार आणि 20% व्यायाम गरजेचा असतो. आणि जर 20% आपल्याला जमत नसेल तर 80% देखील आपण आपलं वजन कमी करू शकतो. सो आता दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं आहे ते बघू.
सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला हवी ती भाजी तुम्ही घ्या, पण त्याच्यासोबत इथून पुढे वेट लॉस होईपर्यंत एक महिना तरी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही खाणार आहात भाकरी. कुठलीही भाकरी तुम्हाला आवडती ती भाकरी खा. तसंच दुपारच्या जेवणाच्या 15 मिनिटं आधी तुम्ही बाउल भरून सॅलड खाणार आहात. मग त्याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, गाजर, तुम्हाला हवं ते तुम्ही सॅलड घेऊ शकता. मस्तपैकी बाउल भरून सॅलड खायचं आणि त्याच्यानंतर 15 मिनिटांनी तुम्ही दुपारचं जेवण करणार आहात. त्याच्यामध्ये मस्त मोठी किंवा मीडियम साईजची तुम्ही भाकरी घ्या, तुम्हाला हव्या त्या 2 भाज्या घ्या, मस्त पालेभाज्या कंपल्सरी खा, हव्या तर तुम्हाला रस्सा भाजी खा आणि त्याच्यासोबत तुम्हाला वाटलं तर तुम्ही दही देखील घेऊ शकता. पण आता वेट लॉस करायचं आहे, आपण हाऊस वाईफ आहोत आणि आपल्याला हे जमू शकतं. सो आपण आता चपाती खाणार नाही आहोत, म्हणजे पोळी आणि भात अजिबात खायचा नाही, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. त्यासाठी हे खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळेच आपल्या शरीरातली शुगर वाढत असते, इन्शुलिन वाढत असतं आणि आपले फॅट्स वाढत असतात. आता दुपारचं जेवण झालं, मग त्याच्यानंतर आपण डायरेक्ट रात्री जेवणार आहोत. पण दुपारी तुम्ही पोटभर जेवा. जर तुम्हाला वाटलंच की आणि माझं पोट भरत नाहीये तर तुम्ही सॅलड थोडं जास्त घ्या, भाकरी घ्या, 2 भाज्या घ्या आणि बाउल भरून दही घ्या, मस्तपैकी हे खा. आणि जर एखादी तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर त्याच्या भाकरीसोबत तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता आणि सॅलड खा, मग दही नका खाऊ. तर अशा प्रकारे तुमचं दुपारचं जेवण झालं. आता रात्रीच्या जेवणाकडे वळू. पण दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये अजिबात काहीही खाऊ नका. आपले फॅट्स बर्न होऊ देत, कारण जेव्हा आपल्याला भूक लागते ना तेव्हा आपलंच शरीर आपल्याला खात असतं, म्हणजे ती फॅट बर्नची प्रोसेस चालू असते. आणि आपण काय करतो, काही थोडं काही वाटलं घरामध्येच असतो त्यामुळे काहीतरी तोंडामध्ये टाकत असतो. पण आपल्याला आता वेट लॉस करायचं आहे तर आपण हे थांबवणार आहोत. रात्रीच्या जेवणामध्ये देखील तुम्ही हलक्या भाज्या घ्या, ज्या पचायला हलक्या असतात, खूपच पचायला जड असलेलं तुम्ही बनवू नका. तर जे पचायला हलकं आहे त्या हलक्या भाज्या रात्रीच्या जेवणामध्ये बनवा. अगेन रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ज्या भाज्या घेणार आहात हलक्या, पचायला हलक्या आहेत, कारण त्यामुळेच आपल्याला झोप व्यवस्थित लागते आणि आपलं वजन नियंत्रित राहतं. रात्री जर तुम्ही खूप जड खाल्लं तर तुमचं पचन होणार नाही, तुमची झोप व्यवस्थित होणार नाही आणि मग वेट लॉस कसं होईल. सो रात्री ज्या भाज्या पचायला हलक्या आहेत त्या भाज्या, त्याच्यासोबत अगेन भाकरी आणि सॅलड. सो बास, भात तुम्ही बंद करा जोपर्यंत आपला वेट लॉस होतंय तोपर्यंत. अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये तुमच्या कुठल्याही प्रकारच्या भाज्या तुमच्या आवडत्या काढून नाही टाकल्या या डाएटमध्ये, हव्या त्या भाज्या घ्या. फक्त फक्त मी चपाती आणि भात, पोळी आणि भात ह्यालाच फक्त टाटा बाय बाय केला आहे. यासोबतच हे वेट लॉस होईपर्यंत तुम्ही हे करू शकता, कारण तुम्ही घरामध्येच आहात. तुम्ही इथून पुढे वेट लॉस होईपर्यंत 30 दिवसाचा मी तुम्हाला चॅलेंज देते. अजिबात गोड खायचं नाहीये, साखरेचे पदार्थ, मिठाया, बिस्किट्स वगैरे अजिबात खायचं नाहीये. तर हा मी सांगितलेला फक्त घरचा आहार पाळा आणि वजन कमी करा.
आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे चहा आणि कॉफीला टाटा बाय बाय करणं, कारण हाऊसवाईफ असतो आपण, हाऊसवाईफ आहे, त्यामुळे घरामध्ये असल्यामुळे दोनदा संध्याकाळचा वगैरे चहा होत असतो. पण अजिबात नाही गुळाचा चहा करू का किंवा मी बिना दुधाचा चहा करू का, बिना साखरेचा चहा करू का, अजिबात नाही. हा, अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही संध्याकाळी ग्रीन टी घेऊ शकता, पण चहा कॉफी नाही. चहा बंद केल्यामुळे 2-3 दिवस तुमचं डोकं दुखेल, कारण चहा हे एक व्यसन आहे. यावरती देखील मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये टाकली आहे, तो देखील जाऊन बघा की चहा एक व्यसन आहे आणि ते बंद केल्यानंतर आपलं 3 दिवस डोकं दुखतं, पण नंतर तुमचं दुखणार नाही. आणि आता आपल्याला वेट लॉस करायचं आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. मिठाया, बिस्किट, चहा, कॉफी पूर्णपणे बंद करणार आहात. तसेच रात्री झोपायच्या आधी तुम्ही गरम दूध घेऊ शकता, हळदीचं दूध घेऊ शकता, अगेन त्याच्यामध्ये साखर नाही, किंवा तुम्ही गरम पाणी, कोमट पाणी करून रात्री झोपायच्या आधी घेऊ शकता, जेवण झाल्यानंतर झोपायच्या अर्धा तास आधी. तसेच दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पोटामध्ये जाणं खूप महत्वाचं असतं. ते पाणी प्या, त्याच्यासाठी वेळ काढा. जेवताना पाणी खरं पिलं नाही पाहिजे, कारण काही काहींना सवय असते जेवताना पाणी प्यायची, पण ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. कारण आपण जेव्हा जेवतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये अग्नी निर्माण होत असतो आणि जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा त्या अग्नीवर पाणी टाकतो, मग आपले फॅट्स कसे बर्न होणार आहेत? त्यामुळे जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी प्या. आता काही काहींना ते जमत नाही, पण तुम्ही प्रयत्न करा, एकदा दोनदा प्रयत्न तर करून बघा, ते नक्कीच शक्य होईल. तसेच जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी प्या, जेवणाच्या आधी अर्धा तास आधी पाणी प्या. दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पोटात जाणं गरजेचं असतं. आपल्याला वाटतं आपल्याला खूप भूक लागली कधी कधी वाटतं, पण ती भूक नसते, ती तहान असते. अशा प्रकारे हाऊस वाईफ जरी असले, वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी घरात बसून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. फक्त हे डाएट प्लॅन फॉलो करून बघा आणि बघा तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. तसेच आता कुठल्याही प्रकारचा डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलेही उपाय फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्याने आहार घेणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली ज्यांना वेट लॉस करायचा आहे, ज्या हाऊस वाईफ आहे, जे वर्क फ्रॉम होम करतात, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील वेट लॉस व्हायला नक्की मदत होईल. तर मित्रांनो, अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे अजून नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.